आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट चहामध्ये खाण्यासाठी खारी बनवणार आहोत. नेहमीच बाजारातून आणतो, म्हटलं आज घरी बनवून बघावी. अगदी छान झाली होती, कुरकुरीत झाली होती. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये एक मोठी वाटी मैदा घेतला. मैदा आधी चाळून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा ओवा टाकला. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे सगळं पीठ आपल्याला व्यवस्थित एकजीव करायचं. त्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर एकजीव करायचं. मूठ तयार होते अशा पद्धतीने आपण मोहन दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं लागता लागता पाणी घालायचं आणि याचा एक डो तयार करायचा. त्यानंतर हा डो आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर स्लरी बनवायची. त्यासाठी आपण 2 ते 3 चमचे मक्याचं पीठ म्हणजेच कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं, एकजीव करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही गरम करून साजूक तूपसुद्धा घालू शकतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी पातळ आपली स्लरी तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण पुढील रेसिपी बघूया. त्यासाठी आपण जे पीठ झाकून ठेवले ते कणिक आपल्याला छान थोडंसं मळून घ्यायचं आहे. एक गोळा घ्यायचा. त्यानंतर आपल्याला थोडंसं खाली पीठ भुरभुरायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण जशी चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करायची. बघू शकता अगदी छान पोळी लाटून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण 4 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण ही एक पोळी खाली ठेवणार आहोत. त्यावर आपल्याला ही स्लरी हाताने अशी लावून घ्यायची आहे. छान अशी एकसारखी स्प्रेड करून घ्यायची. त्यानंतर दुसरी पोळीसुद्धा आपल्याला यावर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. जेवढ्या तुम्हाला लेयर्स तयार करता येतील तेवढ्या लेयर्स करू शकतात. मी 4 पोळींचा लेयर्स तयार केलेला होता. त्यानंतर स्लरी आपल्याला छान वरून लावून घ्यायची, म्हणजे ही पोळी अगदी छान अशी चिपकून जाते आणि लेयर्स छान तयार होतात. अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला अशी तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जेवढं बारीक लाटता येईल तेवढं बारीक लाटायचं. छान लेयर्स येतात, खारीसुद्धा अगदी कुरकुरीत होते. बघू शकता लाटून झालेलं आहे. आता चाकूने आपल्याला खारी जशा आकाराची असते तशा आकाराची कट करून घ्यायची आहेत. मी अशा पद्धतीने छान चौकोन कट करून घेतल्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असे आपले लेयर्स तयार झालेले आहेत आणि अगदी मस्त अशी खारीसुद्धा तळायच्या आधी तयार झालेली आहे. ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर गॅसवर कडकडीत तेल तापायला ठेवले होते. आधी तेल तापून घ्यायचं, त्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा. लो फ्लेमवर आपल्याला या खारी छान तळून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त खरपूस वरतून तांबूस रंग येईस तर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी छान अशा फुलून वरतीसुद्धा येत आहेत. मस्त कुरकुरीत खारी तळून झालेली होती, खायलासुद्धा टेस्टी लागली. चहामध्ये तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. मुलं नेहमी बाहेरचे पदार्थ मागतात. जर तुम्ही घरी या प्रकारे तयार करून दिले तर मुलांना पण आवडतील आणि बाहेरचे पदार्थसुद्धा ते खाणार नाहीत, घरचेच खातील. अशा पद्धतीने संपूर्ण खाऱ्या आपल्याला छान अशा कुरकुरीत खुसखुशीत मस्त तळून घ्यायच्या आहेत. लालसर कलर येऊस्तर तळून घ्यायच्या. दिसायलासुद्धा छान दिसत होत्या, खायला तर टेस्टीच लागत होत्या.
बघू शकता मस्त लेयर्स सुटलेले आहेत. खारी अगदी छान अशी परफेक्ट तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही खारी एकदा नक्की ट्राय करा. घरातील सगळेच खूप आवडीनेच खातील, लहान काय मोठ्यांनासुद्धा खूपच आवडेल. बघू शकता मस्त तांबूस रंग येऊस तर मी सगळ्या खाऱ्या छान तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण ही खारी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अशी लेयर्सवारी कुरकुरीत खारी तयार झालेली आहे. अगदी छान लेयर्ससुद्धा सुटलेले आहेत, बघू शकतात. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. घरच्या घरी खारी एकदा नक्की बनवून बघा.